नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता परंडा तालुक्यातल्या मलकापूर गावात आहे आणि या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत आहेत. त्यांनी स्वतः स्वखर्चातून लोकांच्या ज्या अडचणी आहेत, शेतरस्ते असतील, गावाच्या जवळचे रस्ते असतील, गावातले असतील, पूल असेल, इतर ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आता सक्रिय झाले आहेत मतदारसंघामध्ये. आता मी मलकापूर या गावात आहे. हे गाव परंडा तालुक्यात येते आणि हा जो रस्ता आहे पहिला, हा पहिला रस्ता खूप खराब होता, चिखल होता सगळ्या ह्या रस्त्याने आणि याच्यावर आता खडी टाकलेली आहे, त्याच्यावर खडीच्यावर मुरुम सुद्धा टाकलेला आहे. काम सध्या सुरू आहे. इथं पाठीमागं पाहताय तिकडे रोलर आहे, दबाईचं काम सुरू आहे. आणि या गावची समस्या आता हे या गावातले लोक शेतकरी आहेत, नागरिक आहेत. बघू आपण थेट काय विषय झाला मामा, ही रस्ता पहिला कसा होता?
रस्ता काय खड्डे होते, खराब एकदम खड्डे होतं, पाणी होतं, चिखल होता, गुडघेतले खड्डे होते.
हम्म. हम्म.
हा, आणि पाणी गच भरायचं त्यांनी.
हम्म, मग
आणि चार महिने पाऊस पडला त्यावर जायचं येत ना माणसाला.
हम्म.
हा, आता तुम्ही दुरुस्त करून दिलाय सावंत साहेबांनी, सावंत साहेबांनी.
हम्म, मग कोणी केला दुरुस्ती? हं? हम्म.
म्हणून आता जरा बरं झालं सध्या, चांगला झालाय.
हम्म.
हा, व्यवस्थित आहे.
हम्म. आता का किती किती काम आहे?
हे लय लांब दोन तीन किलोमीटर काम आहे ते.
हम्म. हे स्वखर्चातून करायला का कोण करायला लागले?
हा, सावंत साहेब करतात, स्वतः खर्चात नाही करतात, सावंत साहेब सावंत साहेब करतात.
हा. हम्म. मग आता तुमची आता ही समस्या तर मिटली की
आता सध्या सध्या माणसं मोकळं चालायचं बघा त्याच्यावर.
हम्म.
आता ते चालायचं नव्हतं कसलंच,
कसं पहिलं गाड्या आहे ती कसं नेत होतं ते?
काय नाही नाही बळच चिखलात पाण्यातनच नेत होती बघा,
बळच चिखलात नाही, चिखलात
हम्म.
सगळं पाण्यातनच होता रस्ता.
पाण्यात नाही, चिखलात.
हम्म.
लेकराला जर जायलाच येत नव्हतं शाळेत.
हम्म.
शाळेची गाडी सुद्धा ते किती वेळा आड नडत होती, शाळेची गाडी सुद्धा बळच येत होता इथवर.
हम्म.
हा, चिखलामुळं बळच ते शाळेतले पोरं सोडवायचा न्यायचा बस.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही त्याला सांगायचं दामांनी गाडी पडेल एखाद्या दिवस, लेकराची गाडी शाळेतल्या पड फिरेल, ते आमच्या गावाला सांगत होतं शाळेतल्या पोराच्या गाडीला, ते दामानी गाडी आणत होता त्या मान्य.
हम्म. हम्म. हम्म.
आता चांगला रस्ता जा चांगला झाला रस्ता आजच्या लेवलला.
होय,
हा हा,
चांगला झाला.
कोणी केलाय?
सावंतनीच केलं, साहेब
हम्म.
साहेबांनी.
साहेबांनीच केलं.
काय म्हणले?
पहिले ज्यावेळेस आपण मागच्या वेळेस केलं ना, यांनीच उद्घाटन केलं, आता बी त्यांनीच केलं. इथं म्हणते तर कसली गाडी शाळेची, मी तर म्हणतो ट्रॅक्टर सुद्धा नीट जात नव्हता, गुडघ्यात केलं खड्डे आहेत इथं.
हम्म. हम्म.
आणि इतकी अडचण होती आमची की त्या दिवशी एकच फोन केला आपल्या सरपंच साहेब आले तिथं, अध्यक्ष साहेब आमचे, एक आपल्या इथले एक शेतकरी आहेत, ते बाहेरगावी असतात, त्यांना वाटलं आता पुण्याला हे असल्यावर त्यांना वाटतं मी लय भारी काय आपलं गाव बी तसंच असेल.
कोणी केलता फोन? हम्म. हम्म.
मग ते आलते तर त्यांना त्यांची टू व्हीलर गावात लावून यावं लागली, म्हणजे इतकी बिकट परिस्थिती या रस्त्याची.
हम्म. हम्म.
ते आले, एकच फोन केला सावंत साहेबाला, एका फोनवर लगेच ऑर्डर काढली की लगेच चालू करा.
कोणाला?
आणि आज मला वाटतं आपला दुसरा आणि तिसरा दिवस असेल.
हम्म.
हा, आता इकडे जर आता आपण इथं चांगल्या रस्त्यावर उभा आहेत, आता तुम्ही गावातून आलात, तुमची गाडी येत होती का?
हम्म. हम्म. नाही.
हा तरी चांगला आहे. इकडे जर गेला ना तर माझ्या हिशोबाने कमरा इतका खड्डा असेल बघा, इकडे वाल्याला जातोय पुढं.
कुठं जाता रस्ता इकडं? बर.
इतका बिकट म्हणजे सांगायची सोय नाही, इतकी बिकट रस्ता होता. आणि ही ही तर पिढी गेली यांची, आमची निम्मी आली. यांच्या कधीच्या पिढीत किती वेळेस वेळेस आमदार आले, खासदार आले, आम्ही काही एवढे मोठे नाहीत समजा, वयाने बारीकच आहेत, पण आम्ही इतकं भांडलो की गावातून आम्ही, मी स्वतः वैयक्तिक आमदार जे होते आपले किंवा प्रतिनिधी होते पहिले, मी त्यांना इथं गावात प्रश्न विचारला होता की हा रस्ता कधी होणार आहे, तर त्यांनी मला उत्तर दिलं नाही, ते गावातून निघून गेले. तर यांची पिढी गेली, आमची तर पिढी गेली. आता माझा मुलगा दहावीला आहे, आठवीला आहे, त्यांची पिढी गेली. ती हा रस्ता होईन असं आम्हाला कोणालाच वाटलं नव्हतं की हा रस्ता होईन बुवा. पण याला एकच कारण आहे, सावंत साहेब, बाकी कोणीच नाही. आम्ही गाववाल्या त्यांचं इतकं अभिनंदन करतो, हार्दिक हार्दिक त्यांचं स्वागत पण करतो. आता लोक काय म्हणतात की सावंत साहेब मतदारसंघात येत नाहीत, काय गरज आहे म्हणे यायची त्यांची? आम्हाला गरज आहे विकासाची, आम्हाला माणसाची गरज आहे का? जर त्यांच्या एका फोनवर जर रस्ता होत असेल आणि किती दिवसाची पिढी आता यांना विचारा, हे म्हातारी माणसं तिथं यांच्या स्वप्नात सुद्धा वाटलं नसेल की हा रस्ता होईल. खरं विचारा यांना, यांचं आयुष्य गेलंय सगळेच, पण हा रस्ता फक्त एका फोनवर झालाय. आणि मला तर असं वाटतं बुवा नुसतं एका फोन काफी आहे म्हणल्यावर तुम्ही बाकीचा विचार करा काय असेल काय नाही.
होय.
रस्ता चांगला झाला आहे, रस्त्यात काय अडचण नाही.
हम्म.
आता सावंत साहेबांनी केला स्वखर्चातनं.
कोणी केलंय? हम्म.
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारपैकी एवढा एकमेव आमदार आहे सावंत साहेब, स्वतः पैशांना खर्च करणारा, हे करणारा स्वतः. बाकीचा आमदार आहेत पण पाठीबरोबर म्हणून तो आणून कोण टाकायला पाहिजे ना समजा. इथं दोनशे अठ्ठ्याऐंशी कुणी क- मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कुणी केलं असं असं प्रत्येक गावामध्ये कामं समजा सगळे चालू होती, सगळे प्रत्येक गावात.
हम्म. आता हे रस्ता कुठं जातो इकडं?
वाल्याला जातोय.
बरं. किती किलोमीटर आहे ती?
इथनं वाला तीन किलोमीटर येईन, तीन साडेतीन किलोमीटर.
बरं, हो, बोला काय म्हणता?
काय नाही, पहिला सुद्धा साहेबांनीच ही रस्ता करून दिलेला होता आम्हाला. पहिली सुद्धा एवढी अडचण होती का, ही जी आहे का पुढं तुम्ही आलात ही, ह्याच्यावर सुद्धा साहेबांनीच ह्याच्या आधी करून दिलेले होते एक वेळेस.
हम्म.
आता सुद्धा त्यांनीच दिलं.
हम्म.
अध्यक्षांना बोललं त्या दिवशी, अध्यक्षांनी लगेच फोन लावला, साहेबांनी सांगितलं की आता जे आता काम चालू करून घ्या. हम्म, व्यवस्थित केला.
काय नाव तुमचं?
रामभाऊ सरवदे.
बरं.
सावंत साहेबांनी जी परिस्थिती होती, दवाखान्यात जरी एखाद्या माणसाला न्यायचं म्हणलं आणायला तरी मोटरसायकल सुद्धा जात नव्हती, अशी परिस्थिती होती.
हम्म.
पण सावंत साहेबाला एक कॉल केला, एक कॉलवर त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. असा रस्ता कुठल्याच आमदारांनी पहिला केलेला नव्हता. तानाजी सावंतांनी एकदम सुखर्चातून एकदम टकाटक रस्ता करून दिला.
अच्छा, बघा मलकापूर गाव परंडा तालुक्यातलं गाव येते, वाल्याला रस्ता जातो पुढं. आणि या गावातल्या लोकांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. अतिशय खराब झालेला रस्ता, इथून सहज सुद्धा चालता येत नव्हतं असं काही नागरिकांनी प्रतिक्रिया दिली. आणि एका कॉलवर या मतदारसंघाचे आमदार आहेत डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता माझ्या पाठीमागे पाहता इथं रोलर आहे, दबई काम सुरू आहे आणि इथं खडी मुरुम टाकलेलं आहे सध्या. मी तुम्हाला आहे तसा ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्याच ठिकाणचा मी तुम्हाला विषय दाखवलेला आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, मलकापूर, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. काय नाव आहे तुमचं?
सोनाली सर्वदे, मलकापूर.
गाव? बरं, आता ही रस्ता कसा होता पहिला तुम्ही ज्या रस्त्यावर उभारला ते?
हा रस्ता सगळा चिखल होता, मुलांना आमच्या शाळेत जाता येत नव्हतं, आम्हाला पण रानात जाता येत नव्हतं.
हं. हं. मग कोणी केला रस्ता हे?
हम्म सावंत साहेबांनी केला.
हम्म. किती दिवसापासून होती रस्त्याची समस्या ही?
हे दहा पंधरा वर्षापासून रस्ता असाच होता.
हम्म. काय अडचण येतात लोकांना इथून जायला आता?
शाळेत जाताना मुलांना अडचण यायची, आम्हाला शेतात जाताना, गावात जाताना अडचण यायची.
हम्म.
आणखीन एखादा अर्जंट सिरियस डिलिव्हरीचं पेशंट ही जरी दवाखान्यात न्यायचं म्हणलं तरी प्रॉब्लेम निर्माण व्हायचा.
हम्म. मग आता?
आता सावंत साहेबाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. त्यांनी आम्हाला रस्ता करून दिला.